त्यात वजन ठेवलं तर काय होईल? आपल्या डोक्याचं वजनच खूप होईल. आता ही आपण कवटी वेगळी करतो इकडनं, हे वरचं वरती केलं की ह्याच्या आतमध्ये बसतो तो मेंदू. हे एवढं पद्धतशीर देवाने निर्माण केलेलं आहे. आणि ह्याच्या आतल्या रचना तर इथे नाही दाखवलेल्या त्यांनी, पण त्या वेगवेगळ्या असतात. इथे सुद्धा रक्तप्रवाह असतो आतमध्ये. जशी ही रेषा दिसते ना ही, हा सजायटल सुचर म्हणतात.
तिकडे डिस्प्ले.
ह्याच्या आतमध्ये रक्त असतं साठलेलं, ह्याच्यामध्ये पण रक्त असतं. म्हणून नाकाचं इन्फेक्शन होतं ते इथे होतं. आपल्याला वाटतं की इथलं इथे लागणं हा सगळ्यात डेंजर झोन म्हणतात. नाकाला आणि वरच्या ओठाला लागणं हे सगळ्यात डेंजर झोन म्हणतात. इथलं इन्फेक्शन इकडे जातं, आलं लक्षात? त्यामुळे ते आपण सहज म्हणतो इथे लागलं म्हणून सोडून द्या, तर तसं नाही आहे. त्यानंतर इथे हा डोळ्याची पोपणी आणि इथून ही बारीक भोक दिसतं तुम्हाला इथे आहे बघा, तर तिथून मेंदूला ऑडिटरी नर्व नावाचे आपलं.